गाईस, Chandrashila पोचलोय. It's like unbelievable, एवढं सुंदर आहे ना की काय सांगू तुम्हाला.
आणि इकडे एक मराठी माणूस भेटलेला आहे. हर हर महादेव.
हर हर Mahadev. Good morning.
अरे बापरे, उन्होंने साथ में नाश्ता किया, चाय, मेदू वडा, सांबर चटनी, excellent.
Nice no? Good morning, get ready.
Not trekking.
Trekking trekking.
Let's go.
Yes. Hello hello and welcome to Simply Swadisht guys. सकाळ झाली आहे, फाट्याला आहोत आणि मस्त वातावरण आहे. It's nice sunny day, so we are going tunganath. आणि आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन video, Naveen vlog, and I don't know what's going to be there, कारण अं, काही असं एडिट वगैरे नाही आहे, it's all raw. म्हणून आता निघतोय, म्हणून आता सांगते का आता निघणार आहोत आणि काय होणार हे माहिती नाही आहे. बट येस, ट्रेक आहे साडेतीन ते चार किलोमीटर आणि फाट्यावरनं Tunganathला जायला साधारण दोन ते अडीच तास लागणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. आणि Tunganathचा ट्रेक जसं सांगितलं साडेचार किलोमीटर आहे आणि it's very steep. So आणि कालच आम्ही केदारनाथ केलं आहे. सो आज अ, किती बॉडी सपोर्ट करणार आहेत, पाय सपोर्ट करणार आहेत, काहीच माहिती नाही आहे. आणि सगळे येणार नाहीत, बरेच कमी जण येणार आहेत. सो कारण बरेच जणांचे पाय दुखत आहेत, बॉडी गिवअप केली आहे बरेच जणांनी, इन the sense जमत नाही आहे. आणि एक छोटासा इन्सिडेंट, ॲक्सिडेंटसुद्धा झालं होतं, ते मी म्हणजे झालं, it's like nothing to worry about असं झालं, म्हणून खूप कमी जणं चाललो आहेत. पण yes, now today is tunganath, भोल्यांचे दर्शन घ्यायला तिथे जाणार आहेत. So guys, let's start our journey today. आपण ट्रेकमध्ये किती जण आहोत पिंटू? ते नाही माहीत.
तिथे उतरल्यावर तुम्ही काउंट करा, आम्ही नाही जात आहे.
ते नाही माहित, ऑलमोस्ट चाळीस जण जात असत.
पिंटू शेट नाही येत आहे, दमलाय तो. पण बा-
जमलं नाही त्याला, झोप आला.
तिथे रिक्षा नाही भेटत मला, रिक्षा.
पण बाकी ते सगळी जण चाललेत. पिंटूसाठी रिक्षाचा बंदोबस्त करावा हे गव्हर्नमेंटला प्लीज काइंडली, हा काइंडली रिक्वेस्ट आहे.
विनंती आहे.
आमचे पाय जाम दुखतात, अर्धे जण म्हणून कॅन्सल झालेत कारण त्यांचे पाय दुखतायत. रोनित, तुझा पाय दुखतोय?
आता बेटर आहे, चालला भगवान की कृपा, आपण चालत राहा.
आपण चालत राहायचं. झालं दर्शन?
एकदम मस्त दर्शन. आम्ही उतरलो, तुम्ही आता चालले, चला हॅपी जर्नी.
Thank you. खरंच झालं?
हो मग.
आम्ही पोचलोय चोपट्याला आणि इथूनच ट्रेक स्टार्ट समजा, कारण it's highly jam आहे, सगळं भरलंय. अजून तर सुरुवात पण नाही झाली आमची. हा, एक्स्ट्रा ऍड झालाय. गाडी इथेच थांबवायला लागली. आणि it's like महादेवाला एवढ्या आसानीने आम्हाला दर्शन द्यायचं नाहीये. ये माऊली, ये. हम्म.
शपथ.
Nice one.
Tungnath is much better.
ए साडेतीन साडेतीन चार किलोमीटर आहे ना, आता दमलोय आम्ही.
Much difficult.
लुक.
नो, मी नाही दमलो.
ए भाई, मी दमले. प्रतीक बरोबर.
tunganath डिफिकल्ट आहे थोडा.
आहे आहे. टोल्ड you दिस. फेफड़ों को क्या?
फेफड़े क्या, इधर ताजी सांस है अपने.
आज एनर्जी लेवलची बँड वाजली आहे, आज नाही होत आहे भाई. What a view. फक्त एक किलोमीटर बाकी आहे. दम लागलाय खूप, पण मला बघू नका, माझ्या मागे जो व्ह्यू आहे त्यांना बघा, व्ह्यू बघा आणि आमचे मेंबर्सना बघा. रॉन आहेत.
हॅलो.
चलो.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
टाइम आहे.
Yes.
Chandrashila बाकी आमचा.
Chandrashila बाकी आहे, अजून तुंगनाथलाच पोचलो नाही, पण हा जो गडी आहे ना तो मला सांगतोय Chandrashila जायचंच.
Chandrashila जायचं.
अँड येस, आपण ठरवलंय बॉस, लाईफमध्ये गिवअप नाही करायचं आहे.
कधीच नाही.
आणि इथे आलोय, इतपत आलोय, So we can give a try.
हा तर बस. ते कसं पण माहित नाही, पण आपल्याला करायचं आहे.
So let's see.
Try, we have to do.
We have to do it.
असंच एकमेकाला मोटिवेट करत, जो नजारा बाप्पाने आपल्याला दिलेला आहे बघायला ते बघत, त्याची मज्जा घेत, गप्पा मारत, एकमेकाला पुश करत, कितीही थकलो असोय तरी सुद्धा गप्पा मारता मारता वेळ काढत हळूहळू आम्ही पोचतोय वरती. बाराला ट्रेक सुरू केला होता आम्ही.
महादेव एवढा लवकर नाही भेटत हा भाई, तपस्या करावी लागते.
आणि आता वाजले दोन आणि पोचलो आता आम्ही तुंगनाथला.
नहीं हो रहा है. बस शुक्रिया.
कहाँ से है? बॉम्बे से?
हाँ, मुंबई से.
हाँ, अहमदाबाद.
अच्छा लगा. ही आमची मंडळी, म्हणजे मी यांच्या सोबत आली आहे.
Yo bro.
Bharat के सबसे ऊंचाई का मंदिर.
दर्शन वगैरे घेताना मी फोन आत ठेवलं होतं आणि फक्त दर्शन घेत होते, म्हणून जास्ती देवळातले फोटो नाही आहेत माझ्याकडे.
सो गाईज, आमचं tunganath फायनली झालेलं आहे, आम्ही केलंय आणि it's not hard at all. जर तुम्हाला कोणी डिमोटिवेट करत असेल की अ, खूप वरती आहे, जमणार नाही, खूप थंडी आहे, असं तसं, please don't get demotivate.
Not so difficult. And not so
Yes, it's not so difficult. Yeah, you can do it. If you decide, you can do it. आणि आता म्हणून आम्ही चाललोय Chandrashila, ते पण करणार, कारण इथपर्यंत आलोय आणि फक्त दीड किलोमीटरसाठी किंवा थोड्याशा स्ट्रेससाठी ते ठेवून जाणं परत सेन्स नाही बनत आहे ॲक्च्युली.
थोडं स्टीफ आहे.
लेवल पण थोडी कमी आहे, पण आम्ही करतोय.
थोडी कमी आहे, but if you are fit you can do it, so let's do it.
चला जाऊया.
Yes. कसं आहे? गडी आहे आपल्याकडे. कसं आहे?
भारी व्ह्यू आहे, म्हणजे ट्रॅक पण फुल हार्ड आहे, पण खूप भारी व्ह्यू आहे.
खूप भारी आहे. फक्त चढाई खूप आहे, सेव्हन्टी टू सेव्हन्टी फाय डिग्रीची आहे.
भेटूया खाली. चलो bye.
Let's go.
Let's go, let's go. चलो guys, let's start Chandrashila trek. वरती जाऊन जो व्ह्यू बघायचा आहे ना, त्याची जी इगरनेस आहे ना, त्याच्या पुढे हे ट्रेक काहीच वाटत नाही. Finally only one minute left, one minute left. Guys, Chandrashila पोचलोय and just check, it's like unbelievable. एवढं सुंदर आहे ना की काय सांगू तुम्हाला. म्हणजे आम्ही वरती आलोय, पीकवर आहे, मी चालतीये अँड you can see.
आणि इकडे एक मराठी माणूस भेटलेला आहे. हॅलो
एक नाही, इथे खूप मराठी माणसं भेटली आहेत. लाईक अर्धा महाराष्ट्र आहे.
हॅलो हॅलो, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.
जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय भवानी. म्हणजे यार, at this age if I can do it, मी करू शकते. सो प्लीज ऑल जेनझीज करू शकता. हा, सो लाईक आम्ही इथे उतरलोय अँड येस, ही आमची टीम. सध्या फोटो सेशन चालू आहे, बट we did it.
हा
हा छोटू, छोटू म्हणजे छोटा आहे म्हणून छोटू प्रतीक, हा खूप आधी पोहोचलाय आणि दोन तास हा इथेच होता.
हा वरती आणलंय.
परत वरती आणले
परत मी खालती उतरलो होतो, आता परत वरती घेऊन आले मला.
कारण आम्हाला कोणीतरी हवंय भाई, गाईड हवाय.
चला तिथे, तिथे जायचं आपल्याला.
येस, आपण जाऊया तिकडे. येस येस, मला आहे पण नको, चल
उंचीचा फोबिया आहे मला. तिथे लोखंडी स्टेअर्स असतात बघ, ते चढायला जमत नाही.
चल. हर हर महादेव आहेत आपल्यासोबत, काय नाही होणार.
भोलेनाथचं सगळं उंचीवर देऊळ म्हणजे tunganath आणि त्याच्यावरती Chandrashila, जिथे रामाने तपस्या केली होती. तर इथे पोचलो आम्ही आणि एवढं सुंदर नजारा पाहायला मिळाला, हिमालय एकदम थ्री सिक्स्टी पाहायला मिळालाय. तर मंडळी, इथे पोचणं खूपच सोपं आहे, फक्त लागतं आपल्याला will power. तुमच्यामध्ये will power असेल ना तर नक्कीच तुम्ही इथे या, कारण असा नजारा जो पाहायला मिळतो ना तो कुठेच मिळत नाही.
पोचल्यानंतर देवाचे दर्शन वगैरे घेतले, सगळं पाहिलं आम्ही व्यवस्थितपणे आणि त्यानंतर थोडेसे फोटोजसुद्धा घेतले, कारण आधी मनामध्ये भरून घ्यायचं होतं, नंतर मोबाईलमध्ये आम्हाला उतरवायचं होतं आणि तेच केलं. आधी मनसोक्त बसले, मेडिटेशन केलं, सगळं पाहिलं, दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर आम्ही केलं फोटो सेशन. आणि फक्त मी हा ट्रेक केलेला नाही आहे, माझ्या भावाने सुद्धा पूर्ण केलं आहे, म्हणजे घरातल्या आम्ही दोघांनी केलं आहे. आणि एवढं मस्त वाटलं ना दर्शन घेऊन तिकडे बसून मेडिटेशन करणं, नंतरचे असे फोटो सेशन जे लाईफ टाईम मेमरी आहे. तर मंडळी तुम्हाला सुद्धा सांगेन नक्कीच या आणि काय कसा अनुभव घेतला हे मी खरंच शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला पर्सनली ते यावं लागेल. फक्त इथे येताना थोडं प्रिकॉशन्स घ्यावे लागतील, प्रॉपर कपडे, प्रॉपर शूज, खाणं पिणं व्यवस्थित आणि तब्येत एकदम फर्स्ट क्लास असली पाहिजे. आणि परतीच्या प्रवासा वेळेला सुद्धा असा नजारा आम्ही पाहिला की काय सांगू. हा इथला सनसेट व्हिडिओ एकदम रॉ आहे, बिलकुलही कलर करेक्शन किंवा एडिट केलेलं नाही आहे, म्हणून असा नजारा पाहायला मिळतो मंडळी. सो थ्रू Vlog मी तुम्हाला जेवढं दाखवू शकले तेवढं मी दाखवले तुम्हाला. I hope तुम्हाला आवडला असेल. तर मंडळी आवडल्यास नक्कीच लाईक करा, खूप सारं शेअर करा आणि कॉमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा Simply Swadisht. आजचा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.